अभिनेत्री अभिज्ञाचा जन्म तेरा मार्च एकोणीसशे एकोणनव्वद रोजी वसई विरार येथे झालेला आहे. तिचं महाविद्यालयीन शिक्षण रुपारेल कॉलेज येथे पूर्ण झालं. ती पदवीधर आहे. तिचं पहिलं लग्न दोन हजार चौदा रोजी झालं असून पहिला पती Varun Vaitikar हा होता, तो पायलट होता. दुसरा पती Mehul Pai उद्योजक असून सहा जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये तिचं लग्न झालेलं आहे. अभिज्ञाच्या वडिलांचं नाव उदय भावे तर आईचं नाव हेमांगी भावे. त्या शिक्षिका आहेत. अभिज्ञा ही आईवडिलांची एकुलती एक अपत्य आहे. अभिज्ञा भावे एक भारतीय अभिनेत्री आणि उद्योगपती आहे. ती प्रामुख्याने मराठी manoranjan क्षेत्रात काम करते. अभिनेत्री बनण्याचं तिचं स्वप्न पूर्ण करण्यापूर्वी तिने किंगफिशर एअरलाईन्ससाठी एअर होस्टेस म्हणून काम केलं. नंतर तिने एअर होस्टेसची नोकरी सोडली आणि तिच्या अभिनय कारकिर्दीकडे लक्ष दिलं. दोन हजार दहामध्ये महाराष्ट्र एम श्रावण क्वीनमध्ये ती अंतिम फेरीत सहभागी झाली होती. स्पर्धेदरम्यान तिला मॉडेल आणि अभिनेत्री म्हणून ओळख मिळाली. सुरुवातीला तिने प्यार की ये कहानी आणि बडे अच्छे लगते हैं या हिंदी टी व्ही शोजमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. झी मराठीवरील चला हवा येऊ द्या दोन हजार चौदा साली या लोकप्रिय मराठी कॉमेडी टी व्हीच्या सीझनमध्ये ती स्पर्धक होती. लगोरी मैत्री रिटर्न या मराठी टी व्ही शोमध्ये मुक्ता विक्रम राऊत या पात्राच्या भूमिकेत तिला प्रसिद्धी आणि ओळख मिळाली. सोनी मराठीवर प्रसारित झालेल्या दोन हजार अठराच्या महाराष्ट्र फेवरेट डान्सर स्पर्धेत ती फायनलिस्ट होती. अभिज्ञाने क्षितिज कुलकर्णी लिखित तिसरे बादशाह हम या नाटकात मुख्य भूमिका साकारली होती. तिने देवयानी सीझन टू, खुलता कळी खुलेना, तुला पाहते रे, रंग माझा वेगळा यासह इतर अनेक मराठी मालिकांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. अभिज्ञाने सहा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी महाविद्यालयीन मित्र Mehul Pai याच्याशी लग्न केलं. लग्नापूर्वी हे जोडपं पंधरा वर्षापासून एकमेकांना ओळखत होतं. लग्नानंतर काही महिन्यांनी मेहुलला कॅन्सर झाल्याचं निदान झालं. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या अभिज्ञासाठी हा काळ फार कठीण होता. दोन हजार एकवीसमध्ये अभिज्ञाने कलर्स टी व्हीवर प्रसारित झालेल्या बावरा दिल या हिंदी टी व्ही मालिकेत जान्हवीची भूमिका साकारली होती. दोन हजार बावीसमध्ये अभिज्ञाने तू तिथे तशी या मालिकेत पुष्पवल्ली मोरोपंत इडके या भूमिकेत काम केलेलं आहे. अभिज्ञा भावे तेजस्विनी पंडितसह तेजज्ञ ब्रँडची एक सहमालकीण आहे. तेजज्ञ हा एक ब्रँड आहे जो पारंपरिक पोशाख आणि ॲक्सेसरीजमध्ये माहीर आहे. अभिज्ञा प्राणीप्रेमी असून तिच्याकडे आहोपै नावाचा पाळीव कुत्रा आहे. आवडतं हिल स्टेशन आहे लडाख. आवडती अभिनेत्री प्रियांका चोप्रा. तर आवडता खाद्यपदार्थ आहे कोणताही शाकाहारी पदार्थ. अभिज्ञा लग्नाचा पहिला वाढदिवस कसा झाला याबद्दल सांगते. ती सांगते की दुर्दैवानं लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला मेहुलला कर्करोगाविषयी समजलं, तरीही मी लग्नाचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. यंदा काहीतरी वेगळं करायचं जे यापूर्वी काही केलं नाही असा विचार मी केला होता, कारण तो लग्नाचा पहिला वाढदिवस होता जो आमच्या कायम लक्षात राहिला पाहिजे अशी माझी इच्छा होती.
अभिज्ञा पुढे म्हणाली, आम्ही ताज हॉटेल बुक केलं आणि मेहुल आम्ही दोघंही दोन दिवस ताजमध्ये राहिलो. आमच्या पूर्वजांमध्ये यापूर्वी कोणीही ताजमध्ये राहिलं नव्हतं, पण आम्ही दोघांनी धाडस करून हा निर्णय घेतला, कारण ती परिस्थिती फार वेगळी होती. मेहुलची सर्जरी झाली असल्याचं पाहून आम्हाला कुठेही बाहेर जाता आलं नाही. अगदी आम्ही कर्जत वगैरे सुद्धा जाऊ शकलो नाही, कारण त्याच्या पोटाला पस्तीस टाके होते. खाण्यापिण्याची अनेक बंधनं होती, त्यामुळे त्यातल्या त्यात आम्ही ताजमध्ये मजा केली. आम्ही डॉक्टरांची रीतसर परवानगी काढून बाहेर गेलो होतो. ताजमध्ये लग्नाचा वाढदिवस साजरा करायचा हे आधीपासून स्वप्न होतं. फक्त सर्जरी वगैरे होईल याची कल्पना नव्हती. डॉक्टरांनी देखील आम्हाला परवानगी दिली. जेवणाचं थोडंफार पथ्य होतं, पण आम्ही दोघांनी ते मॅनेज केलं. अभिज्ञा आणि मेहुलला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.